बिग बॉस सुरू झालं की पुन्हा चर्चेत येतात ते बिग बॉसचे माजी सदस्य. माजी सदस्यांना सुरू असलेल्या पर्वाविषयी काय वाटतं हे जाणून घेण्यात प्रेक्षक जास्त उत्सुक असतात. तर हे सदस्यसुद्धा सोशल मीडियावरून आपली रोखठोक मतं मांडत असतात. तर काही सदस्य अनेक मुलाखतींमधून व्यक्त होताना दिसतात. उत्कर्ष शिंदे, जय दुधाने, मेघा धाडे, मीरा जगन्नाथ, सुरेखा कुडची हे काही बिग बॉस मराठीचे माजी सदस्य सातत्याने सुरू असलेल्या पर्वावर व्यक्त होताना दिसत आहे. तर तृप्ती देसाई यांनी आपलं आता मत मांडलंय. योगिता घरात रडताना दिसली होती आणि बिग बॉसना मला घराबाहेर जायचंय अशी विनंती करतानाही दिसली होती. तर यावर आता तृप्ती देसाई व्यक्त झाल्या आहेत. त्या म्हणतात की या आठवड्यात योगिताला घराबाहेर पाठवणे गरजेचे आहे. तिला नौटंकी, स्वार्थी, भांडखोर सदस्यांबरोबर होणारा त्रास बघवत नाही. परंतु योगिता बिग बॉसच्या घरात जर आमच्याबरोबर आमच्या सीझनमध्ये असती तर नक्कीच रडली नसती आणि बाहेर जाण्याचा विचार केला नसता. तुमचं तृप्ती देसाई यांच्या या पोस्टवर काय मत आहे? योगिताने खरंच घराबाहेर जावं असं तुम्हालाही वाटतं का, की योगिता पुन्हा चांगली खेळू लागली आहे असं वाटतंय? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.